अहिमुखी ब्रह्मेश्वर लिंगाची विधिवत पूजा माजी नगरसेवक जगदीश पाटील आणि दास शेळके यांच्या वतीनं करण्यात आली.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या पंचेचाळीसाव्या अहिमुखी ब्रह्मेश्वर लिंगाची विधिवत पूजा माजी नगरसेवक जगदीश पाटील आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक अमित पाटील, गोपाळ सोमाणी, इंद्रजित गुलेछा, चेतन प्रचंडे, अमित लामकाने, बाबा शेख, आकाश कोलपॅक यांची उपस्थिती होती.
ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ. ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ. ದೂರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಶ್ರೀ ಷಣ್ಮುಖನಯ್ಯಗೆ. ಕರ್ಪೂರಾರುತಿ
ग्रामदेव शिवसिद्धरामेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये सोलापूर शहरा सोन्नलगीमध्ये अडसष्ट लिंगाची स्थापना केली. त्यातलं हे पंचेचाळीसावे अहिमुखी ब्रह्मेश्वर लिंग जे जललिंग आहे, भारतामध्ये दोनच ठिकाणी आहे आणि त्यातलं हे दुसरं शिवलिंग आपल्या ग्रामदेव सिद्धरामेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये स्थापन केलं. जललिंगाची स्थापना याच्यासाठी आहे की सोलापूर शहराला गतवैभव प्राप्त व्हावं, कायमस्वरूपी पाण्यासाठी मुबलकता राहावी, सगळं हिरवंगार राहावं म्हणून त्या जललिंगाची स्थापना केली. जसं पुष्करमध्ये आहे तसं दुसरं शिवलिंग जललिंग इथं आहे.